आणि सुरुवातीलाच बातमी आहे संभाजीराजे यांच्या संदर्भात, कारण आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संभाजीराजे आता महायुतीला कोंडीत पकडण्याची शक्यता आहे. कारण आता अरबी समुद्रातील शिवरायांच्या स्मारकावरून संभाजीराजे यांनी आक्रमक पवित्रा घेतला. अरबी समुद्रातील शिवस्मारकाचा ते शोध घेणार आहेत. चला शिवस्मारक शोधायला असं म्हणत संभाजीराजेंनी आवाहन केलंय. तर संभाजीराजे शिवस्मारकाचा शोध घेत प्रतिकात्मक आंदोलन करणार आहेत.
तसं इलेक्शन आले की सगळे आम्ही उभा करणार, आम्ही आमचा अजेंडामध्ये ते घेतात. जसं दोन हजार चौदाला प्रामुख्याने अजेंडामध्ये भाजपने घेतलं, दोन हजार दहाला सुशील कुमार शिंदे, दोन हजार नाही दोन हजार दहाच्या अगोदर मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदेनी घोषणा केली होती. दोन हजार दहाला अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांनी सुद्धा घोषणा केली होती. पुढे काय होत नाही. शिवाजी महाराजांच्या नावाने नुसतं राजकारण करायचं काय आपण, मग स्मारक करणे.
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, खरं तर शिवरायांच्या स्मारकावरून संभाजीराजे आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. शिवरायांच्या स्मारकाचं जलपूजन होऊन आता आठ वर्ष होता होत आहेत आणि अजूनही तिकडे शिवस्मारक झालेला नाही, उभारण्यात आलेला नाही आणि हाच मुद्दा आता संभाजीराजेंनी उचलून धरला. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा अगदी बरोबर आहे, कारण का मागील काही वर्षांपूर्वी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या सगळ्याचं भूमिपूजन झालं होतं, परंतु पुढे पाच वर्षात काहीच घडलं नाही आणि त्यानंतर पर्यावरण विभागाने परवानगी दिली नसल्याचं सांगितलं जातंय. मग नेमकं परवानगी नसताना प्रधानमंत्र्यांच्या हस्ते ह्याचं उद्घाटन, याचं भूमिपूजन करण्याची का घाई करण्यात आली असा प्रश्न जो आहे तो संभाजीराजेंनी विचारलेला पाहायला मिळतो. आणि याच्याचमुळे प्रतिकात्मक आंदोलन करत आम्ही हा सगळा शिवस्मारक जो आहे तो शोधायला जातोय, त्याला शिवस्मारक शोधूया अशा प्रकारची टॅगलाईन देत संभाजीराजे जे आहेत ते हजारो कार्यकर्त्यांना घेऊन पुण्यातून निघालेले आहेत.
जी
अवघ्या काही तासांमध्ये जे आहेत ते मुंबईमध्ये धडकणार आहेत आणि अरबी समुद्रामध्ये गेटवे ऑफ इंडियाच्या माध्यमातून तिकडे जो आहे त्यांचा सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न असणार आहे.
जी
त्यामुळे पोलीस यंत्रणा
रोहन, आंदोलनाची दखल घेतली गेली नाही सरकारकडून तर पुढची भूमिका काय असेल संभाजीराजेंची?
संभाजीराजेंचा हा सगळा पक्षाचा पहिलाच आंदोलन आहे, त्यामुळे हे आंदोलन अगदी शेवटपर्यंत नेण्याचा मानस संभाजीराजेंनी बाळगलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे आगामी काळामध्ये संभाजीराजे निश्चितचपणाने या सगळ्याचा पाठपुरावा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती करताना आपल्याला पाहायला मिळतील.
जी जी धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.